महाराष्ट्रभर डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे यशस्वी महास्वच्छता अभियान. अलिबाग, रायगड, दोन मार्च दोन हजार पंचवीस. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारतभर महास्वच्छता अभियान यशस्वीपणे राबवण्यात आले. हा उपक्रम सकाळी साडेआठ ते दुपारी बारा या वेळेमध्ये पार पडला. या अभियानाच्या माध्यमातून देशभरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागृती निर्माण करण्याचा निर्धार प्रतिष्ठानने केला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेतून आणि पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हा उपक्रम प्रभावीपणे पार पडला. संघटित कार्य आणि सामाजिक जबाबदारी. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचा संदेश, मला देशाने काय दिले यापेक्षा देशाला मी काय दिले या विचाराला मूर्त रूप देण्यासाठी प्रतिष्ठानतर्फे नागरिकांमध्ये जागृतीवर संबोधन करण्यात आले. सांगली, विटा, कडेगाव, पलूस, इस्लामपूर, आष्टा, शिराळा, मिरज आणि इतर नगरपरिषद, महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रामध्ये व्यापक स्तरावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. प्रतिष्ठित व्यक्तींचा सहभाग आणि शुभेच्छा. या अभियानाला विविध मान्यवरांनी भेट देऊन प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक केले. स्थानिक प्रशासन, सामाजिक संस्था, कला व क्रीडा क्षेत्रातील मान्यवर, गावकरी आणि प्रतिष्ठानचे स्वयंसेवक यांनी या उपक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सतत समाज कल्याणासाठी कार्यरत प्रतिष्ठान डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान एकोणीसशे त्रेचाळीस पासून समाजसेवेच्या विविध चौसष्ट उपक्रमांमध्ये कार्यरत आहेत. त्यामध्ये वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन, स्वच्छता मोहीम, आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिरे, शालेय साहित्य वाटप आणि नूतनीकरण उपक्रम, अपंग आणि गरजूंसाठी मदतीचे उपक्रम. या उपक्रमांमुळे समाजामध्ये सकारात्मक बदल घडवत प्रतिष्ठान स्वच्छ आणि सुंदर भारताच्या निर्मितीसाठी अहोरात्र प्रयत्नशील आहेत. नागरिकांचे अनमोल सहकार्य महत्त्वाचे. महास्वच्छता अभियानाच्या निमित्ताने नागरिकांनी स्वच्छतेचे महत्त्व ओळखून आपला परिसर स्वच्छता ठेवण्याचा निर्धार केला. प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा उपक्रम भविष्यातही सातत्याने राबवला जाणार आहे.
नमस्ते. आज माननीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त आज महानगरपालिका क्षेत्रामध्ये टिळक रोड, गणपती अ, पेठ ते आपला अमराई रोड आणि बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम ते कापडपेठ या ठिकाणी विशेष स्वच्छता मोहीम घेण्यात आली. तसेच नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे नेहमी जनजागृती प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतले जातात व नागरिकांच्या आरोग्याविषयी विश विशेष कार्यक्रमसुद्धा त्यांच्याकडून घेतले जातात. त्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तसेच पद्मविभूषण पुरस्कारसुद्धा प्राप्त झालेला आहे. त्यांचे कार्य खरोखर एक लोकांना एक प्रगती किंवा चांगलं आजच्या काळामध्ये स्वच्छतेची एक गरज आहे आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून स्वच्छता ही महत्त्वाचा विषय आहे, तो त्यांनी राबवत आहेत व त्यांचे कार्य असंच पुढे चालू राहणार आहे. त्यांना आमच्या नेहमीच शुभेच्छा आहेत. तसेच नागरिकांनीसुद्धा त्यातून बोध घ्यावा व आजच्या स्वच्छता मोहिमे मोहिमेमध्ये माननीय आयुक्त स्व मान शुभम गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हीसुद्धा त्यांची संयुक्त मोहिमेमध्ये सहभागी झालो आहोत.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं या राज्यामध्ये किंवा देशामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात आणि समाजाला एक चांगली आणि योग्य दिशा मिळावी या हेतूनं हे प्रतिष्ठान गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करते. आज संपूर्ण महाराष्ट्रभर स्वच्छता अभियान राबवण्याचा संकल्प धर्माधिकारी प्रतिष्ठाननं केला होता आणि विटे शहरामध्ये त्यांच्या सगळ्या अनुयायांनी मार्केट कमिटीमध्ये खूप मोठं स्वच्छता अभियान या ठिकाणी केले. आम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झालोय. एक लोकप्रतिनिधी या नात्याने किंवा नागरिक या नात्यानं मी या प्रतिष्ठानचं खूप खूप आभार मानेन की अत्यंत चांगल्या पद्धतीचे उपक्रम गेले अनेक वर्ष आणि वर्षभर ही सगळी मंडळी करत असतात आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी आपल्याला एक शिकवण दिले त्या शिकवणीवरती जगण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा हीच खरी आपल्या सगळ्यांच्या ह्या स्वच्छता अभियानाच्या निमित्तानं एक संकल्प किंवा सूचना सगळ्यांना दिली तर काही वावगं ठरणार नाही. मी मनापासून या मतदारसंघाच्या वतीनं धर्माधिकारी प्रतिष्ठानचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने आज संपूर्ण भारत देशामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत आपल्या इथं सांगली जिल्ह्यामधील आष्टा शहरामध्येही अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रमाणावरती स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. यामध्ये आष्टा शहरातील नागरिकांनी तसेच आपल्या नगरपालिकेतील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. त्या अंतर्गत आपण आष्टा शहरातील भाजी मंडई हा परिसर स्वच्छतेसाठी निवडला होता. तर आपण तिथली आता स्वच्छता केलेली आहे. स्वच्छता अजून चालू आहे आणि हे खूप मोठी देशव्यापी चळवळ असल्यासारखा हा कार्यक्रम झालेला आहे. त्याबद्दल या प्रतिष्ठानचं आम्ही आभारी आभारी आहे आणि यामध्ये सर्व लोकांनी सहभाग घेतला त्याबद्दल लोकांचे मी आभार.
आज नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्यातर्फे पूर्ण भारतभर स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलेलं आहे.
त्या मोहिमेअंतर्गत इस्लामपूर शहर, तालुका व परिसरातील सर्व श्रीभक्तांनी आज इस्लामपूर शहरामध्ये भाजी मार्केट, बऱ्याच ठिकाणी आपल्या इथं स्वच्छता मोहीम केलेली आहे. तसंच त्यांनी आता इस्लामपूर शहर, इस्लामपूर पोलीस स्टेशन आणि त्याच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा स्वच्छ केलेला आहे. एवढे मोठ्या प्रमाणात श्रीभक्त असल्यामुळं परिसर एकदम झटक्याने स्वच्छ होत आहे. तर या त्यांच्या कार्याला आमच्या इस्लामपूर पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.